नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि छान जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये कोल्हापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ गीता मोर या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या दिव्यामध्ये काही आकार बनतात, पण हे आकार नक्की का असतात? स्वामी आपल्याला यातून नक्की काय संकेत देतात? या तुमच्या मनात असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर आजचा हा व्हिडिओ, आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा, कारण आज तुम्हाला तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ गीता, मी कोल्हापूरमध्ये राहते. खरं तर मी लहानपणापासूनच वारकरी संप्रदायातील आहे, त्यामुळे आमचा जप म्हणजे रामकृष्ण हरी. त्या व्यतिरिक्त अजून कुठल्या देवांची आराधना किंवा पूजा मी कधीच केली नाही. मात्र माझ्या लग्नानंतर माझे सगळे दिवस बदलून गेले. माझ्या वडिलांनी अगदी मला फुलासारखे जपले, पण लग्नानंतर व्यसनाधीन पती, सतत छळ करणारी माझी सासू, तर असंख्य वेळा मला मारहाण करणारी माझी मोठी जाऊ, या सगळ्या त्रासात मी अडकली होती. यातून कसे सुटावे, कसे बाहेर पडावे मला कळत नव्हते. लग्नाला 8 वर्ष झाली, मात्र माझ्या मागचा हा त्रास संपत नव्हता. 4 लोकांमध्ये गेले तरीही मी कधी हसत नव्हते, कधीही कुणाशी मी मन मोकळेपणाने बोलत नव्हते. सतत माझ्या डोक्यात विचार असायचे आणि माझ्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसायचे. एके दिवशी एका लग्न समारंभासाठी मी आमच्याच गावातील चित्राताईंकडे गेले होते आणि तेव्हाच माझी खूप जुनी मैत्रीण मला तिथे भेटली. मग आमच्या दोघींच्या गप्पा सुरू झाल्या. तिला माझ्या चेहऱ्यावरून माझं दुःख जाणवत होतं, कारण एकेकाळी ती माझी सगळ्यात जवळची मैत्रीण होती.
असंच बोलता बोलता तिने मला सांगितले, तुझे कितीही मोठे दुःख असले किंवा तुझ्यावर कितीही मोठे संकट असले तरी तू घाबरू नकोस. प्रत्येकाचे वाईट दिवस तेच राहतात असे नाही. दिवस येतात, दिवस बदलतात, फक्त तू ठाम राहा. तू स्वामी सेवेत ये, स्वामी मार्गात ये, तुझ्या असंख्य अडचणी दूर होतील. खरं तर त्या दिवशी तिने मला स्वामी मार्ग दाखवला. तरी स्वामी सेवेत यावं किंवा स्वामी सेवा करावी असं अजिबात माझ्या मनात नव्हतं, कारण माझा कुठल्याच देवावरती विश्वास राहिला नव्हता. पण त्यानंतर तिने माझा नंबर घेतला. ती नेहमी मला फोन करायची. स्वामींचे अनुभव जे यूट्यूबला असतात ते ती मला पाठवायची. मी बऱ्याच वेळा स्वामींचे अनुभव ऐकायची. मग एक अनुभव ऐकल्यानंतर त्याच्याखाली अजून अनुभव असायचे. असे दिवसभर माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती फक्त स्वामींचे अनुभव यायचे. मग त्यानंतर मला स्वामींचे जणू काही वेडच लागले. मग मी स्वामी महाराजांचे तारक मंत्र ऐकू लागले, ऐक्य मंत्र ऐकू लागले. आणि मग असं करता करता मी स्वामींची एक छान प्रतिमा घरात आणली. ही प्रतिमा मी देवघरात ठेवली. खरं तर स्वामींचा फोटो घरात आणला आणि घरामध्ये खूप क्लेश व्हायला लागले, घरात भांडणं व्हायला लागली. मी स्वामींना एकच सांगायचे, स्वामी हे दारिद्र्य संपवा, माझ्या पतीला व्यसनातून मुक्त करा, माझ्या घरात एकोपा येऊ द्या, प्रेम येऊ द्या. मात्र झालं उलटंच. घरातली भांडणं वाढत गेली. माझे पती दिवस रात्र दारू प्यायला लागले. माझी सासू आणि माझी जाऊ मला डोळ्यात बघत नव्हती. 2 महिने झाले मी स्वामींचे 11 गुरुवार व्रत धरले होते. तुम्हाला सांगते, ज्या ज्या दिवशी मी स्वामींच्या समोर माझे दुःख सांगायची त्या त्या प्रत्येक दिवशी स्वामींच्या समोर लावलेल्या दिव्यात काहीतरी आकृती बनायची. कधी चंद्र असायचा, कधी फूल असायचे. बऱ्याच वेळा जी फुलं मी स्वामींना लावायची तीच फुलं त्या दिव्यात बनायची. आता हा काय चमत्कार आहे मला कळत नव्हता. मी माझ्या मैत्रिणीला सुद्धा सांगितले, तेव्हा ती मला म्हणाली, अगं तू जे काही सांगतीयस ते स्वामी ऐकत आहेत आणि तुझी सेवासुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. थोडासा धीर धर, नक्की हे बदलेल. पण 3 महिने होऊन गेले. मला रोज स्वामी दृष्टांत द्यायचे, रोज दिव्यात छान छान आकार दिसायचे, मात्र दिवस बदलत नव्हते. शेवटी एके दिवशी मला प्रचंड राग आला, कारण त्या दिवशी घरात खूप भांडण झालं होतं. मग त्या रागाच्या भरात मी स्वामींचा फोटोच देवघरातून काढला, लाल फडक्यात बांधला आणि आमच्या माळ्याचा जो वरचा भाग होता त्या भागात तो फोटो नेऊन टाकला. स्वामी बेमी कुणी नसतात, सगळं खोटं आहे, असे नको नको ते शब्द मी म्हणाले. खरं तर तो फोटो मी माळ्यावर नेऊन टाकला. एक 7 दिवस निघून गेले. गुरुवार आला. खरं तर तो माझ्या गुरुवारच्या व्रतातील 8वा गुरुवार होता, पण त्या दिवशी मी गुरुवार पूजलेच नव्हते, कारण स्वामींचा फोटोच मी तिथून काढला होता.
मग त्या दिवशी पहाटे मला स्वामी सतत स्वप्नात दिसत होते, मला आवाज देत होते, हसत होते आणि मला म्हणत होते, थोडीशी परीक्षा घेतली तर घाबरलीस, एवढी मोठी संकटं तुझी दूर करायची आहेत, मग त्यासाठी तुझी तेवढी सेवासुद्धा पाहिजे. खरं तर ते स्वप्न मला पडलं. मी पहाटे 6:30 वाजता उठाले, माझ्या मैत्रिणीला फोन केला आणि तिला म्हटलं, असं असं झालंय, स्वामींचा फोटो मी माळ्यावर नेऊन टाकलाय. स्वामी दिव्यात मला दृष्टांत द्यायचे पण अनुभव शून्य होता. पण आज स्वामी स्वप्नात आले आणि असं असं म्हणाले. तेव्हा ती मला म्हणाली, खूप मोठी चुकी केलीस, स्वामींचा फोटो सगळ्यात पहिले तिथून काढ आणि देवघरात ठेव. स्वामी परीक्षा घेतात, स्वामी आपल्याला स्वतः असंख्य अडचणीत टाकतात, पण ती परीक्षा तू पार केलीस, ती अडचण तू दूर केलीस तर लक्षात ठेव, स्वामी मरेपर्यंत साथ देतात. त्यासाठी आपली भक्ती आणि आपला विश्वास तेवढा असावा लागतो. मग तिचे काही शब्द मला पटले. मी स्वामींचा फोटो माळावरून काढला, देवघरात ठेवला, स्वामींची माफी मागितली. तुम्हाला सांगते काय चमत्कार काय माहिती, पण त्या दिवशी आमच्या घरात एकही भांडण झालं नाही. पुढचे 8 दिवस छान गेले. 8 दिवसांमध्ये सुद्धा घरातलं वातावरण अत्यंत पवित्र होते. त्यानंतर माझे मिस्टर एकाएकी खूप आजारी पडले. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर कळालं की त्यांच्या लिव्हरला सूज आलेली आहे आणि मग डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले की यांनी ड्रिंक करायची नाही, थोडीही दारू पिलात तर जीवावर उठेल. खरं तर एवढ्या वेळेस त्याने एवढं घाबरवलं, पण त्यांनी कधीच दारू सोडली नाही. पण यावेळेस काय चमत्कार आणि चक्क त्यांनी मनावर घेतलं आणि ती दारू सोडली. तिथून एक 5-6 महिने होऊन गेले, पण माझे पती दारू पिलेच नाही. आजही माझे पती दारू पित नाही. ताई म्हणतात, जिथे माझी सासू, माझी जाऊ मला त्रास द्यायची, माहिती नाही, पण अचानक स्वामींच्या चमत्कारांमुळे किंवा स्वामींच्या काहीतरी प्रचितीमुळे माझी सासू आता माझ्याशी नीट वागत आहे. माझी जी जाऊबाई आहे ती मला बहिणीसारखी जपत आहे. आता त्या दोघींच्याही मनात माझ्याबद्दल जे काही होतं ते पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि आता त्या दोघीही माझ्याशी नीट वागत आहेत. ताई म्हणतात, घरात एकोपा आला, पतीची दारू सुटली, हे सगळं स्वामी कृपेने झालं. पण घरात हवी ती इन्कम येत नव्हती, घरात हवा तितका पैसा येत नव्हता, पैशांची समस्या काही केल्या दूर होत नव्हती. मी पुन्हा स्वामींचे 11 गुरुवार व्रत सुरू केले. प्रत्येक गुरुवारमध्ये जो दिवा लावायचे मी तुपाचा, त्या प्रत्येक दिवस स्वामी मला पुन्हा काही ना काही आकार दाखवायचे. कधी फुलं बनायची, कधी त्रिशूल असायचा, कधी स्वामींची मूर्ती, स्वामींचे चरण, कधी कमळाची फुलं. सुंदर स्वामी मला काही ना काही आकृती दाखवायचे. पण 11 गुरुवार पूर्ण होऊनही इच्छा काही पूर्ण झाली नाही. पण मधले काही दिवस गेले आणि अचानक माझ्या पतीच्या डोक्यात आले की आपल्या घरासमोरच एवढी मोठी कंपनी आहे, तर आपण तिथे काहीतरी व्यवसाय सुरू करू. मग मी सुद्धा त्यांना होकार दिला. सुरुवातीला आम्ही चहाची टपरी, मग वडापाव, नाश्ता आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण ठेवायला लागलो. खरं तर सुरुवातीला काहीच प्रतिसाद नव्हता. दिवसाला मोजून 100 ते 150 रुपये मिळायचे. पण आज दिवसाला जिथे 100 ते 150 रुपये मिळायचे तिथे दिवसाला आम्ही 10,000 रुपये कमावतो. ही सुद्धा आमच्या आयुष्यात असणारी स्वामी कृपा आहे. ताई म्हणतात की मला स्वामी प्रत्येक वेळी दिव्यात दृष्टांत दाखवायचे, माझी सेवा स्वीकारायचे आणि त्यांची कृपा माझ्यावर आहे हे सुद्धा मला दर्शवून द्यायचे. पण कधीकधी अनुभव उशिरा येतात, त्यामध्ये स्वामींची काहीतरी लीला असते. जे मागितले ते लगेच स्वामींनी दिले तर आपण सेवा कशी करणार? स्वामी आपल्याकडनं तेव्हा तेवढी सेवा घडवून घेतात. स्वामी आपल्याकडनं विश्वासाची खात्री करून घेतात आणि मग त्याच्यानंतर एकदा स्वामी आपल्यावरती प्रसन्न झाले की आपले दिवसच बदलवतात. ताई म्हणतात आज जे दिवस माझे बदलले हे फक्त स्वामींमुळे, आज सगळं आयुष्य बदललं हे फक्त स्वामींमुळे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मग त्यांना किती अद्भुत अनुभव. बऱ्याच वेळा आपण सुद्धा खूप घाई करतो. स्वामी अनुभव देत नाही, स्वामी प्रचिती देत नाही किंवा दिव्यात फुलांचे आकार येऊनही स्वामी मात्र इच्छा पूर्ण करत नाही असे आपल्याला वाटते. पण बघा ती वेळ, जेव्हा ती वेळ येते तेव्हा स्वामी न मागता सगळं काही देतात. जेव्हा जेव्हा अशा दिव्यामध्ये आपल्याला आकार दिसतात तेव्हा तिथे खुश व्हायचे, समाधानी व्हायचे, आनंदी व्हायचे की आपली स्वामींनी सेवा स्वीकारलेली आहे आणि त्याची अनुभूती प्रचिती स्वामी लवकरच देणार आहे. फक्त विश्वास हवा, विश्वास असेल तर सगळं काही शक्य आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.